गेल्या 3 वर्षांपासून रशिया आणि युक्रेनमध्ये युद्ध सुरू आहे, पण कालची रात्र युक्रेनसाठी भयावह होती, कारण रशियानं 479 ड्रोन्स आणि 20 क्षेपणास्त्र डागत युक्रेनवर महाभयंकर हल्ला केला. युक्रेनवर आतापर्यंतचा हा सर्वात मोठा हवाई हल्ला होता. या हल्ल्यात देशाच्या मध्य आणि पश्चिमेकडील प्रदेशांना लक्ष्य करण्यात आलं. युक्रेननं काही दिवसांपूर्वी रशियाच्या एअरबेसवर हल्ला केला होता. त्यात रशियाच्या 40 लढाऊ विमानांचं नुकसान झालं होतं. त्यानंतर रशियानं बदला घेणार अशी भाषा केली होती. त्यानुसार रशियाकडून सतत अशा पद्धतीनं ड्रोन हल्ले केले जात आहेत. 2 दिवसांपूर्वी रशियाकडून क्षेपणास्त्र डागण्यात आली होती. युक्रेनमधल्या महत्त्वाच्या 6 ते 7 शहरांवर ही क्षेपणास्त्र डागली होती. मात्र काल रात्रीचा हा सर्वात मोठा आजवरचा हल्ला होता. 479 ड्रोन्स आणि 20 क्षेपणास्त्र डागत युक्रेनमध्ये अक्षरशः धुमाकूळ घातलाय.